विधानसभा तोंडावर असताना विटा बसस्थानक नूतनीकरणाचे उद्घाटन घाई गडबडीने केले होते. त्यानंतर विटा बसस्थानकाचे नूतनीकरणाचे काम सुरू केले. संथ गतीने सुरू असलेल्या या कामामुळे प्रवाशांना धुळीचा नाहक त्रास सोसावा लागत आहे. या नूतनीकरणामुळे अनेक झाडांची कत्तल करण्यात आली, त्यामुळे सावली नाहीशी झाली आहे. तसेच प्रवाशांना उन्हात एसटीची वाट पाहावी लागत आहे. इमारत पाडल्यामुळे प्रवाशांच्या बसण्याची गैरसोय झाली आहे. त्यामुळे विटा बसस्थानक इमारतीच्या झालेल्या कामासंदर्भात आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी नूतन आगार प्रमुख उदय पवार यांची भेट घेऊन जुन्या पाडलेल्या इमारतीचा मलबा उचलून काम लवकर सुरू करा व लोकांना सावलीत उभे राहण्यासाठी शेड उपलब्ध करून द्या, अन्यथा दहा मार्च रोजी विटा आगारातून एकही बस बाहेर पडू दिली जाणार नाही, असा इशाराही मनसेकडून देण्यात आला आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.